प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाच्या सात गोष्टी कोणत्या? जर आपल्याला सत्य माहीत असेल आणि तरीसुद्धा त्यावर कोणी खोटं बोलत असेल तर आपल्याला हमखास हसायला येणारच. तुमचा अनादर आणि अपमान करणं हे कोणालाही सोयीस्कर होईल अशी तुमची वागणूक अजिबात ठेवू नका. आपण लोकांसाठी करत असलेल्या गोष्टी जोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाहीत तोपर्यंत आपण त्या गोष्टी करणं थांबवत नाही. तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी तुम्ही कष्ट करत नसाल तर ते गमावले आहे त्यासाठी वाईट वाटून घेण्याचा आणि रडण्याचा तुम्हाला अधिकारसुद्धा नाही. समोरच्याला जे ऐकायचं आहे तेच बोलत बसू नका, कारण तुम्हाला जे बोलायचं आहे, सांगायचं आहे ते समोरच्याला ऐकण्याची सवय होऊ द्या. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे लोक आपल्याला तेच प्रेम देतील जे आपल्याला हवंय यांच्यावर विश्वास ठेवणं. संयम म्हणजे काय तर जेव्हा तुम्ही खूप अतिउत्साहात असता आणि तरीही तुम्ही शांत राहणं आणि स्वतःला समजून घेणं निवडता तो असतो संयम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.